नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत कार्टुलांची भाजी. करटुला आणून ठेवलेली आहेत, आज मी त्याची भाजी बनवणार आहे. दोन मिरच्या घेणार आहे यातल्या बारीक कापून, कढीलिंब आहे, कांदा एक आहे आणि ओलं खोबरं आहे. तेल फोडणीचं सामान आपल्याला लागणार आहे, पण ते मी इथे ठेवलेलं नाहीये. आधी आपण ही करटुलं धुया, बारीक चिरूया, मिरची बारीक चिरूया, कांदा बारीक चिरूया आणि फोडणी करून करूया कार्टुलाची भाजी. ही पावसाळी भाजी आहे, औषधी भाजी आहे, त्यासाठी ही भाजी थोडीच बनवत आहे. एक एक चमचा खायची. हे बघा मंडळी, आपण कढई तापायला ठेवली आहे. अर्ध पळीच तेल घातलं आहे, कारण आपली भाजी एकदम कमी आहे, थोडी भाजी आहे. फोडणीसारखी आता आपण फोडणी करून घेऊया. तेल तापलेलं नाही आहे, मोहरीची तडतड होत नाहीये, पण आता होईल. मी गॅस थोडासा मोठा केला आहे. आता ह्या आपल्याला व्हिडिओ बनवायचा असतो आम्हाला, तेव्हा तयारी करण्यासाठी म्हणून मी तयारी एकीकडे करता करता बारीक गॅसवर कढई ठेवली होती, पण ती काही तापली नाही. ठीक आहे, आता आपण गॅस मोठा करूया आणि मोहरीची तडतड झाल्यावर जिरं घालूया. फोडणीसारखी फोडणी करायची. कार्टुलाची भाजी आपण बनवत आहोत. पावसाळी रानभाजी आहे ही. पाऊस पडत नाहीये, पण भाज्या मात्र सगळ्या बाजारात आलेल्या आहेत. मोहरीची तडतड झालेली आहे. आता जिरं घालून घेतलं आहे. हे पहा, हिंग घालून घेतलेला आहे. हळद घातली आहे. हळद नेहमी अशी तेलात घालायची. हळद ही नेहमी तळली गेली पाहिजे. वरून हळद जर घातली तर आपल्या भाजीला, आमटीला हळदट वास येतो. हे मी तुम्हाला खूप वेळा मला असं वाटतं सांगितलंय. आता ह्याच्यात आपण कढीपत्ता घालूया आणि मिरच्यांचे तुकडे घालून घेऊया. याची तडतड झाली की थोडासा कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि या भाजीवर झाकण ठेवायला लागतं की करटुलं शिजली पाहिजे. हे बघा, आता आपण हा कांदा घालून घेऊया. गॅस मिडियम करायचा आहे आता. कांदा करणं आपला व्हायला पाहिजे आणि मग करटुलं घालायची, मीठ घालायचं आणि झाकण ठेवायचं.
हे बघा, कांदा परतून झालेला आहे. थोडंसं आपण या कांद्यामध्ये मीठ घालून घेऊया, म्हणजे भाजीला पूर्ण लागणारं मीठच आता घालायचं आहे. आणि याच्याच मध्ये आपण ही करटुलं घालून घेतली आहे. करटुलातल्या मधल्या बिया काढल्या आहेत, जी कोळी होती ती तशीच चिरलेली आहे. सगळ्यामध्ये बिया नव्हत्या, काही कोळी कोळी होती, बारकी होती ती, त्यामुळे ती तशाच चिरली. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. एक पाच मिनिटं झाकण ठेवूया. हे पहा, झाकण काढून घेऊया. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. कांदा करटुलं सर्व आपलं शिजून तयार आहे. आता आपण याच्यावर ओला नारळ घालून घेऊया आणि आपली भाजी तयार झाली आहे. आता ओला नारळ घातल्यावरती थोडी परतली गेली पाहिजे, म्हणून अजून एक दोन मिनिटं परतून घेऊया. आता ही कारल्यासारखी दिसतात करटुलं, ह्याच्यात पण बिया असतात. जी लहान असतील, कोळी असतील त्याच्या बिया काढू नका, पण जी मोठी असतील त्याच्या बिया मात्र काढाव्या लागतात. हे पहा, आम्ही करटुलाचा एक वाटा आणला होता, त्याच्यामध्ये एवढी भाजी झाली. ही दोन तीन माणसांना थोडी थोडी नक्की पुरून जाईल. आता कढी लिंबाची एक गोष्ट सांगते. आम्ही लहान असताना मसाला मिळायचा, चार आण्याचा मसाला. पहिला तर दहा पैशाचा मिळायचा, नंतर त्याचे चार आणे झाले. तर त्या मसाल्यामध्ये कढीलिंब, आलं, मिरची, कोथिंबीर असं येत असे. तेव्हा तिथे एक बाई असायची आमच्या इथे बसलेली, आणि ती मा मी नेहमी मसाला आणायला गेली की ती म्हणायची, आज कढीपत्ता नाही बाई. तर तो कढीपत्ता शब्द आहे तो माझा त्या बाईच्या तोंडातच बसलेला आहे. कढीलिंब माझ्याकडनं म्हणणंच होत नाही, कारण लहानपणापासून कढीपत्ता कढीपत्ता असंच म्हटलं गेलंय. ती नेहमी सांगायची, आज कढीपत्ता नाही, आज कढीपत्ता जास्ती घे, आज आलं नाही, असं नेहमी सांगायची आणि मसाला द्यायची. आता हल्ली असा मसाला कोणी वापरतच नाही, पण असा मसाला आम्ही लहानपणी आणायचो. मिरची, कोथिंबीर, आलं, कढीपत्ता. बघा, आत्ताही मी कढीपत्ताच म्हटलं, कढीलिंब माझ्या तोंडात येतच नाही. तर सांगायचं काय, आपण जे लहानपणापासून जे बोलतो तेच आपल्या तोंडात बसलेलं असतं. पण असो, मी ह्याच्यात फरक करणार आहे. कढीलिंब हा शब्द खरा आहे, आपला हा शब्द कढीलिंब, कढीपत्ता नाही. चला, आता ह्याच्यावर मी लिंबू पिळून घेणार आहे. भाजी तयार झालेली आहे.
हे पहा, एक लिंबाची अर्धी फोड, अर्धा लिंबू असतो त्याच्यापेक्षा अर्धा लिंबू असं मी याच्यात घालून घेतलं आहे. आता ही भाजी काढून घेऊया आणि पोळी बरोबर खाऊया. अशी बनली आपली कार्टुलांची भाजी. आता ही काढून घेऊया. ही पहा मंडळी, अशा पद्धतीने बनली आपली कार्टुलांची भाजी. एकदम चविष्ट झाली आहे, चव पाहिली आहे, झकास झाली आहे. ही पहा, अशी बनते कार्टुलांची भाजी. साहित्य एकदम कमी लागतं. करटुलं, कांदा, तेल, फोडणीचं सामान, कढी लिंब, मिरच्या, नारळ, हे एवढंच साहित्य आपल्याला लागतं. अशी ही कार्टुलांची भाजी एकदा तरी अवश्य घरी करून पहा. एक एक चमचा खा, पण ती औषधी भाजी जरूर घरी बनवा आणि खाऊन पहा. ही भाजी जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्या व्हिडिओमध्ये खूप टीप असतात. बघा तर तुम्ही एकदा टीप किती असतात ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचा अभिप्राय अतिशय महत्त्वाचा असतो. ही भाजी कशी झाली हा पण अभिप्राय मला शक्यतो मैत्रिणींनो, मित्रांनो नक्की सांगा बरं का. आता आपली भेट पुढच्या रुचकर पदार्थाबरोबर होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.